सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चेंबर ऑफ कॉमर्सच्या व्हाईस चेअरमनपदी भरत माणगावे, दक्षिण भारत जैन सभा नवउद्योजक घडवण्याचे ध्येय. दक्षिण भारत जैन सभेच्या चेंबर ऑफ कॉमर्स केंद्रीय समितीच्या व्हाईस चेअरमनपदी जयसिंगपूर येथील उद्योजक भरत बाळासाहेब माणगावे यांची निवड करण्यात आली. यासाठी त्यांना दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, केंद्रीय समिती चेअरमन रावसाहेब पाटील, दक्षिण भारत जैन सभा चेअरमन संजय शेट्टे, महामंत्री अनिल बागणे यांचं मार्गदर्शन लाभलं.
माणगावे पद्म फाउंडेशन व जयसिंगपूर रोटरी क्लबच्या माध्यमातून देखील सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय आणि उद्योग क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. तरुणांनी अधिकाधिक संख्येने उद्योग व्यवसायात यावं याकरिता त्यांचा प्रयत्न असतो. तरुण वयातील यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. उद्योग व्यवसायाप्रती त्यांची तळमळ लक्षात घेऊन त्यांची दक्षिण भारत जैन सभेच्या चेंबर ऑफ कॉमर्स केंद्रीय समितीच्या व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडीनंतर बोलताना माणगावे म्हणाले, जैन समाजातील तरुणांनी उद्योग व्यवसायाकडे वळले पाहिजे. लवकरच महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील उद्योजकांना एकत्र आणून त्यांच्या माध्यमातून नव उद्योजकांना पाठबळ देण्याची भूमिका घेतली जाणार आहे. तिन्ही राज्यातील उद्योजकांना एकत्र आणून संघटनात्मक आणि रचनात्मक कार्य उभारणार आहे. जैन समाजातील तरुण मोठ्या संख्येने उद्योजक बनावेत, रोजगारांना रोजगार मिळावा, यातून अनेकांचे संसार उभे राहावेत हे लक्षात घेऊन भविष्यात कार्यरत राहणार असल्याची ग्वाही माणगावे यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.